नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बावीस सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात होणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत पवित्र असतात, कारण की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी आई भगवती आपली जी कुलस्वामिनी आहे ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपाने वास करत असते. त्यामुळे जरी तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा घटस्थापना करत नसाल तरीसुद्धा अखंड दिवा हा आपल्या घरामध्ये नऊ दिवसामध्ये प्रज्वलित करावा. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की अखंड दिव्याची वात कशी करायची आहे, दिवा कसा ठेवायचा आहे, म्हणजे डायरेक्ट जमिनीवरती दिवा ठेवू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अखंड दिवा प्रज्वलित राहण्यासाठी, म्हणजे तो अखंड प्रज्वलित राहण्यासाठी काय काय गोष्टी आपण दिव्यामध्ये टाकायच्या आहे, त्यासोबतच सेवा कुठल्या कुठल्या आपण नवरात्रीच्या काळामध्ये नऊ दिवसामध्ये करू शकतो, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर दिवा जेव्हा तुम्ही लावाल नवरात्रीमध्ये, वात तर मोठी घ्यायचीच आहे, त्यानंतर वात जी आहे तिला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. वात तशी लावायची नाही, दोन वाती घ्यायच्या आहे. काल मी सांगितलं होतं की तळ हात आपला जो आहे त्यापेक्षा स तळ हाताचा जो भाग आहे सव्वा भाग आपल्याला वात घ्यायची आहे आणि तशीच वात आपल्याला दिव्यामध्ये लावायची आहे. तुम्ही नंदादीप घ्या किंवा मातीचा दिवा घ्या किंवा दगडी दिवा घ्या, तर वात तेवढीच लावायची आहे. वातीचं तोंड हे दक्षिण दिशेला सोडून बाकीच्या कुठल्याही दिशेला आपण वातीचं तोंड हे करू शकतो. नंदादीप घेतला तर प्रश्नच नाही, ती वात ही डायरेक्ट सरळ असते. आणि नंदादीप लावण्याचं एक अजून एक कारण असं म्हटलं जातं की ती वात ही डायरेक्ट देवांपर्यंत पोहोचते, त्यामुळे देखील नंदादीप नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड दिव्यामध्ये लावला जातो. जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावायला घ्याल तेव्हा त्या दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. म्हणजे तुम्ही वात टाकली, तेल टाकायच्या अगोदर तुम्ही थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, किंवा कोणी कोणी लवंग देखील टाकतात, किंवा सर्वात तुम्हाला ह्या गोष्टी जरी टाकायच्या नसतील म्हणजे अक्षदा टाका, तांदूळ टाका आणि त्यानंतर तुम्ही भीमसेनी कापुराची एक वडी त्यामध्ये टाकून ठेवा, म्हणजे दिवा हा अखंडपणे प्रज्वलित राहील. मग त्याला असं म्हणतात की ऑक्सिजन मिळते, कापूर हा थंड असतो, त्यामुळे त्या कापुराच्या जे काही गुणधर्म आहे त्यामुळे दिवा अखंडपणे प्रज्वलित राहतो. परंतु दिव्याची काजळी ही काढावीच लागते, दिव्याला काजळी ही येतेच. कशी काढायची आहे तर काजळी काढण्याची देखील दोन पद्धती आहे. म्हणजे दिव्याची जी वात आहे ती थोडीशी वरती करायची आणि त्यानंतर तिचा जो वरचा भाग आहे ती काढून टाकायचा आणि मग चिमट्याने वरती करून आणि मग परत ती वात खाली करायची. किंवा मग त्यापेक्षाही अजून एक चांगली पद्धत मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की दुसरा एक दिवा लावून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये थोडंसं तेल घ्या, तुम्ही तेलाचा लावला असेल तर तेलाचा घ्या किंवा तुपाचा लावला असेल तर तुपाचा घ्या, थोडंसं तेल टाका आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करून घ्या या ज्योतने आणि परत मग याची काजळी काढून झाली की मग परत काजळी काढताना जर का तो विझला नाही तर खूप चांगली गोष्ट आहे. परंतु जर का विझला समजा एखाद्या वेळेस तर मनामध्ये मग वेगवेगळ्या विचार येतात, त्यापेक्षा मग बाजूला एक दिवा लावून ठेवायचा, या ज्योतीने ती ज्योत लावून ठेवायची आणि मग तो हा दिवा तर आपण अखंडपणे लावला आहे, समजा आता वात काढता काढता जर का हा विझला तर मग साईडला आपला दिवा लावलेलाच असतो, मग त्या दिव्याने परत हा आपला दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे आणि तो दुसरा जो दिवा आहे त्यातलं तेल संपेपर्यंत तो शांत होईपर्यंत तसाच राहू द्यायचा आहे. म्हणजे तो त्या तो दिवा असा मुद्दाम विझवायचा नाही, तो तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. तर ह्या दोन पद्धती आहेत काजळी काढण्याच्या. तर तुम्ही कुठल्याही एका पद्धतीने काढू शकता, परंतु शक्यतो तर तुम्ही म्हणजे बाजूला दिवा लावून ठेवा, त्यानंतरच मग दिव्याची काजळी काढा. आणि दिव्याला किती नाही म्हटलं तरीसुद्धा काजळी ही येतेच, कारण तो अखंडपणे प्रज्वलित असतो. तर दिव्याची काळजी घेणे देखील तेवढीच महत्त्वाची आहे. दसऱ्यापर्यंत दिवा हा चालला पाहिजे, त्यामुळे दिव्यामध्ये सतत तेल आहे की नाही हे बघणे, झोपताना एकदा चेक करणे की दिव्यामध्ये तेल आहे का, दिवा घेताना मोठाच घ्यायचा आहे की त्यामध्ये व्यवस्थित तेल बसेल. भीमसेनी बाकी तुम्ही कुठल्या गोष्टी जरी नाही केल्या तरीसुद्धा तुम्ही भीमसेनी कापुराची एक वडी त्यामध्ये टाकून ठेवा, त्यामुळे देखील दिवा व्यवस्थित हा चालू राहतो, काजळी देखील कमी येते. शक्यतो जिथे हवा लागणार नाही अशा ठिकाणी दिवा ठेवा. तुम्ही जर का घटस्थापना केली असेल तरीसुद्धा मग शक्यतो जिथे हवा लागणार नाही तिथे दिवा ठेवा. लहान मुले घरा घरामध्ये पळत राहतात, तर त्यामुळे देखील दिव्याला हवा लागते. आणि दिव्याला तुम्ही काच देखील लावून ठेवू शकता की काचेचं वरतून प्रोटेक्शन असलं म्हणजे दिवाला हवा लागण्याचा संबंध नाही, दिवा व्यवस्थितपणे प्रज्वलित राहू शकतो. तर ह्या छोट्या छोट्या काळजी आहेत अखंड दिवा लावताना घ्यायच्या आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी नियम देखील सांगितले होते की काय काय नियम दिवा लावताना आपल्याला पाळायचे आहे. अगदी छोटे छोटे नियम आहेत, तो देखील तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण समजेल की लावायचा आहे, दिवा लावताना देखील काय काय गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर आता प्रश्न येतो की काय काय सेवा आपण नवरात्रीमध्ये करू शकतो. नव नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत पवित्र असतात. आई भगवतीची सेवा करण्यासाठी, आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी, मग कुलस्वामिनीची सेवा म्हणजे आपल्या देवीचं जी कुल आपली कुलदैवता आहे तिचा मंत्र उपासना असेल किंवा देवीची ओटी भरणे असेल किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे असेल, या सगळ्या गोष्टी आपण नवरात्रीमध्ये आवर्जून करायला हव्यात. कारण कुलदेवी ही अशी असते, कुलस्वामिनी ही अशी असते की आपल्या संपूर्ण कुळाला ती सांभाळते. त्यामुळे आपण देवीची भक्ती, सेवा, उपासना या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायला हवी. तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करणं जमलं नाही तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते वाचलं तरीसुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ हे प्राप्त होते. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळामध्ये तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा. त्यासोबतच तुम्ही देवी महात्म्य देखील वाचू शकता. ज्या काही वर्किंग आहेत, काहीच करणं होणार नाही तर तुम्ही कुलदेवीचा मंत्राचा जप तरी अवश्य करावा. असं म्हटलं जाते की देवीच्या दर्शनासाठी आपली जी कुलदैवता असते तिच्या दर्शनासाठी वर्षातून एकदा नक्की जावं. म्हणजे आता जवळपास महाराष्ट्रातल्या बहुतेक लोकांची कुलदेवता ही तुळजाभवानीच आहे, आमची देखील तुळजाभवानीच आहे. पण जी कुठली कुलदेवी असेल तिच्या दर्शनासाठी वर्षातून एकदा नक्की जावं. परंतु वर्षातून एकदा जर नाही झालं तर तीन वर्षातून एकदा जावं, परंतु नवरात्रीच्या काळामध्ये जाऊ नये. तर त्याच त्यामागचं कारण असं सांगितलं जातं की देवीचा वास सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे आपण आपलं घर बंद करून देवीच्या दर्शनासाठी जाऊ नये. त्यामुळे देखील अखंड दिवा आपल्या घरामध्ये लावला जातो. म्हणजे तुम्ही घट बसवा किंवा बसू नका, परंतु अखंड दिवा आवर्जून लावा.
असा प्रश्न असतो की सासरी घटस्थापना होते, अखंड दिवा देखील लावला जातो, तर मी अखंड दिवा लावावा का? तर हो, तुम्ही आवर्जून अखंड दिवा लावा, कारण की अखंड दिवा लावणे म्हणजेच देवी आईच्या एका स्वरूपाचीच आपण पूजा करत असतो, त्यामुळे तुम्ही अखंड दिवा लावू शकता. त्यासोबतच जे कोणी अनमॅरिड असतील, जेंट्स असतील, त्यांनी देखील अखंड दिवा देवीचा तुम्ही लावू शकता, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही, कारण की देवी देखील देवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वीवरती वास करते, आपल्या घरामध्ये वास करते नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये. त्यामुळेच देवी आई भगवतीची सेवा उपासना केली जाते, अखंड दिवा हा लावला जातो. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही अखंड दिवा लावा आणि तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होतील त्या त्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.